कलेक्टर साहेब दिवाळीच्या सुट्टीवर आपल्या घरी चालले होते आणि सिव्हिल ड्रेसमध्ये एका ऑटोरिक्षामध्ये बसून कुठे जात होते. तेवढ्यात रस्त्यात एक चेकपोस्ट येतो आणि तिथे त्यांच्या त्या ऑटोरिक्षाला पोलीस थांबवतात आणि ते पोलीस त्या ऑटोरिक्षावाल्याकडून पैसे मागू लागतात, लाच मागू लागतात. ते पोलीस म्हणतात की तुमच्या गाडीचा इन्शुरन्स नाही, तुमच्याकडे पोल्युशनची कागदपत्र नाहीत, तुमचं चलन कापले जाईल. तेव्हा ऑटोरिक्षावाला म्हणतो की साहेब मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली आहे, आता इथून पुढे मी कोणतीही चूक करणार नाही. आमच्याकडे कागदपत्र आहेत, पण कागदपत्र चुकून घरीच विसरलो, मी उद्या घेऊन येईल आणि तुम्हाला दाखवून देईल. तेव्हा ते पोलीस त्याला म्हणतात की नाही, तुमचं चलन तर कापले जाईल, कारण तुमच्याकडे आता कागदपत्र नाहीत. एकतर तुम्ही चलनचे पैसे भरा, नाहीतर मला एक हजार रुपये द्या, तेव्हा मी तुमचं चलन कापणार नाही. तेव्हा तो ऑटोरिक्षावाला म्हणतो की साहेब आता तर मी घरून निघालो आहे, आता कुठे माझ्या दिवसाची सुरुवात झाली आहे, माझ्याकडे पैसे नाहीत, मी तुम्हाला पैसे द्यायला कुठून आणणार, आतापर्यंत मी फक्त हे शंभर रुपये कमावले आहेत. तेव्हा ते पोलीस त्याला म्हणतात की तुम्ही काल पैसे कमावले असतीलच ना, आणि ते पैसे तुमच्याकडे असतीलच, मग त्यातून आम्हाला एक हजार रुपये द्या. किंवा तो ऑटोवाला म्हणतो की साहेब ते पैसे तर मी कालच खर्च केले होते, आता माझ्याकडे एकही रुपया नाही, तुम्ही मला माफ करा, माझ्याकडून पुन्हा अशी चूक कधीच होणार नाही, मी याची तुम्हाला शाश्वती देतो आणि पुढे माझ्या गाडीची कागदपत्र सोबत घेऊन ठेवेल. तेव्हा कलेक्टर साहेब ऑटोरिक्षाच्या मागे बसलेले होते आणि चुपचाप त्या दोघांचे बोलणे ऐकत होते. आता जेव्हा ते पोलीस ते ऑटोरिक्षा चालकावर रुबाब दाखवू लागतात, त्याला उलटसुलट बोलू लागतात, तेव्हा कलेक्टर साहेबांना त्याचा खूप राग येतो आणि कलेक्टर साहेब त्या पोलीसवाल्याला म्हणतात की तुमची ड्युटी इथे कोणी लावली आहे आणि तुम्हाला चलन काढण्याचा अधिकार कोणी दिला आहे आणि ही काय पद्धत झाली कोणासोबत काही बोलण्याची. तेव्हा ते पोलीस इन्स्पेक्टर साहेब रिक्षाच्या आत वाकून पाहतात तर आत एक साधारण मनुष्य बसलेला असतो. त्याने नॉर्मल कपडे घातलेले होते, त्याने शर्ट, पॅन्ट आणि चप्पल घातलेली होती, नॉर्मल सिव्हिल ड्रेसमध्ये होता. त्यामुळे त्या पोलिसांना असं वाटत होतं की हा कोणीतरी साधारण मनुष्य आहे आणि आता मला असे उलट प्रश्न विचारत आहे. आता ते पोलीस अधिकारी रागाच्या भरात त्या कलेक्टर साहेबांना शिवीगाळ करू लागतात, त्यांना उलटसुलट बोलू लागतात आणि त्यांची कॉलर पकडून त्यांना खेचत ऑटोरिक्षामधून बाहेर काढतात आणि त्यांच्या कानाखाली एक थप्पड मारतात. आता त्यानंतर त्या पोलिसांसोबत जे काही होतं त्याची तुम्ही लोक विचारही करू शकत नाही. जेव्हा तुम्हाला ते कळेल तेव्हा तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. आता ते पोलीस अधिकारी कलेक्टर साहेब आणि त्या ऑटोरिक्षावाल्याला अटक करतात आणि त्यांना घेऊन पोलीस ठाण्यात पोहोचतात.
पण तरीही कलेक्टर साहेब त्यांना काही बोलत नाहीत आणि त्यांना काही सांगतही नाहीत मी कलेक्टर आहे. पण त्या रात्री असं काय झालं होतं की ज्या कारणास्तव पूर्ण पोलीस ठाण्यात एकच गोंधळ उडाला होता आणि समोरचं दृश्य पाहून त्या ऑटोरिक्षावाल्याच्या पायाखालची जमीन सरकली होती. ही घटना एका गावात घडलेली सत्य घटना आहे. ही कथा राजेंद्र कुमार या कलेक्टर साहेबांवर आधारित आहे. कलेक्टर साहेब त्यांच्या आईवडिलांचे एकुलता एक पुत्र होते आणि त्यांचे बालपण खूप कष्टात गेले होते आणि दहा वर्षापूर्वी कलेक्टर साहेबांचं आयुष्य असे नव्हते. त्यावेळी कलेक्टर साहेब त्यांच्या वडिलांसोबत भाजी मंडईत भाजी विकायला जात असे आणि दिवसभर काबाड कष्ट करून ते तीनशे ते चारशे रुपये मिळवायचे आणि त्या पैशातून ते त्यांचा अभ्यासाचा खर्चही भागवत असत आणि घर कुटुंबही चालवत असत. त्या दिवसात कलेक्टर साहेब त्यांच्या आयुष्याला कंटाळले होते. त्यांना त्यांच्या आयुष्यात एक चांगला व्यक्ती बनायचे होते, जेणेकरून त्यांना लोकांसमोर नतमस्तक व्हावे लागणार नाही. कारण अनेकदा लोक त्यांची चेष्टा करायचे आणि कोणीही त्यांना शिवीगाळ करून तेथून निघून जायचे आणि ते त्यांना काहीही करू शकत नव्हते. हेच कारण होते की कलेक्टर साहेब घर सोडून दिल्लीला निघून जातात आणि तेथे जाऊन ते यू पी एस सीची तयारी करू लागतात. आता हळूहळू असाच वेळ जाऊ लागतो. चार पाच वर्ष खूप मेहनत घेतात, मन लावून अभ्यास करतात आणि शेवटी राजेंद्र कुमार कलेक्टर बनतात. आता जेव्हा ही गोष्ट कलेक्टर साहेबांच्या आईवडिलांना कळते की आपला मुलगा कलेक्टर साहेब झाला आहे, तर कलेक्टर साहेबांच्या आईवडिलांनाही खूप आनंद होतो. कलेक्टर साहेब हा आनंद त्यांच्या आईवडिलांसोबत साजरा करायचा होता, कारण त्यांच्या आईवडिलांनी अनेक ठिकाणी देवाची प्रार्थना केली होती आणि त्यांच्या आयुष्यभराची कमाई आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी खर्च केली होती. त्यामुळे कलेक्टर साहेबांना वाटते की ट्रेनिंगला जाण्यापूर्वी घरी जाऊन आईवडिलांना भेटलो तर बरे होईल, त्यांनी केलेले नवस पूर्ण करून घेतील तर सर्व काही ठीक होईल. आता कलेक्टर साहेब आपल्या आईवडिलांना भेटण्यासाठी दिल्लीहून घरी जातात, कारण जेव्हा ते यू पी एस सीची तयारी करण्यासाठी घराबाहेर पडले होते तेव्हापासून ते घरी परतलेच नव्हते. आता कलेक्टर साहेब घरी पोहोचल्यानंतर त्यांच्या आईवडिलांना खूप आनंद होतो. ते सगळीकडे मिठाई वाटतात, सांगतात की माझा मुलगा कलेक्टर झाला आहे. त्यानंतर कलेक्टर साहेब तीन चार दिवस तेथेच थांबून त्यांच्या आईवडिलांची सेवा करतात, त्यांच्यासोबत वेळ घालवतात. एक दिवस कलेक्टर साहेबांचे वडील त्यांना सांगतात की बेटा, बाजारात जाऊन माझ्यासाठी औषधे घेऊन ये, माझी औषधे संपली आहेत. मात्र त्यावेळेस कलेक्टर साहेबांकडे स्वतःची गाडी नव्हती, कारण ते नवीन नवीन जॉईन झाले होते आणि त्यावेळेस दिल्लीत राहून शिक्षण घेत होते, त्यामुळे त्यांची कोणतीही पर्सनल गाडी नव्हती आणि त्यांचे वडील एक मजूर होते, त्यामुळे त्यांच्याकडेही गाडी नव्हती आणि त्याची कधी गरजही पडली नव्हती.
आता कलेक्टर साहेब पायी चालत त्यांच्या गावातून बाजारात जायला निघतात. तितक्यात रस्त्यात त्यांच्या एका मित्राचा फोन येतो आणि तो मित्र आधी त्यांच्याच गावी त्यांच्या शेजारी राहत होता, पण त्याच्या मित्राचे वडील सरकारी नोकरीत असल्याकारणाने त्यांनी शहरात जमीन घेतली होती आणि तेथेच घर बांधले होते. त्यामुळे सर्व लोक तिकडे शहरात शिफ्ट झाले होते. आता त्यांच्या मित्राला कलेक्टर साहेबांना भेटण्याची इच्छा जागृत होते आणि त्यांचा मित्र कलेक्टर साहेबांना सांगतो की तुम्ही भेटायला आमच्या घरीच या, आई वडीलही तुम्हाला भेटून घेतील आणि मी त्यांना हेही सांगितलं आहे की तुम्ही कलेक्टर झाले आहात. त्यांना हे ऐकून खूप आनंद झाला आहे. ते म्हणत होते की तुम्ही घरी याल तेव्हा तुम्हाला भेटायला येतील. त्यामुळे कलेक्टर साहेब हे त्यांच्या मित्राच्या घरी जायला तयार होतात, पण त्यांच्याकडे गाडी नसल्याकारणाने ते तेथून ऑटो रिक्षाची वाट पाहतात. थोड्याच वेळात त्यांना ऑटो रिक्षाही मिळते आणि कलेक्टर साहेब त्या ऑटो रिक्षामध्ये बसून त्यांच्या गावातून शहराला जायला निघतात. त्यावेळेस कलेक्टर साहेब मध्ये होते. त्यांनी शर्ट पॅन्ट चप्पल घातलेली होती, कारण ते फक्त बाजारात त्यांच्या वडिलांचे औषधे घेण्यासाठी चालले होते. पण रस्त्यातच त्यांच्या मित्राचा फोन आला आणि ते त्यांच्या घरी जायला निघाले. तेवढ्यात ऑटो रिक्षा चालक रस्त्यातच रिक्षा थांबवत म्हणतो की सर, थोडा वेळ थांबावं लागेल, पुढे चेकपोस्ट आहे, तिथे चेकिंग होत आहे. जर मी आत्ता तिथे जाईन तर ते लोक मला पकडतील आणि उगाच त्यांना पैसे काढून द्यावे लागतील. तेव्हा कलेक्टर साहेब त्या ऑटो रिक्षावाल्याला विचारतात की असं कसं होऊ शकतं, तुमच्याकडे कागदपत्र व्यवस्थित आहेत ना? त्यावर तो ऑटो रिक्षावाला म्हणतो की हो सर, माझ्याकडे सर्व कागदपत्रे व्यवस्थित आहे, सगळं काही ठीक आहे, पण तरीही ते लोक कारण नसताना माझं चलन कापणार, माझ्याकडून पैसे घेणार, ते काही ना काही कमी काढून पैसे काढूनच घेतात. तेव्हा कलेक्टर साहेब सांगतात की ठीक आहे, चला बघूया ते लोक तुम्हाला कसं थांबवतात आणि ते लोक तुमच्याकडून कसे पैसे घेतात. तेव्हा तो ऑटो रिक्षावाला घाबरूनच म्हणतो की अहो नाही नाही साहेब, मी बऱ्याचदा पकडलो गेलो आहे, हे लोक माझे अजिबात ऐकून घेत नाहीत आणि प्रत्येक वेळेस मला काही ना काही कमी दाखवून माझ्याकडून पैसे काढून घेतात. तेव्हा कलेक्टर साहेब त्याला समजावून सांगतात की अरे, तुम्ही माझं बोलणं समजून का नाही घेत आहात? तुम्ही काही चुकीचं काम केलं असेल तर ते पैसे मागतील ना, शिवाय तुमच्याकडे कागदपत्र सगळे क्लिअर आहेत, मग ते तुमच्याकडून पैसे का घेतील? आता मात्र तो ऑटो रिक्षावाला रागातच त्यांना म्हणतो की बघा सर, जर तुम्हाला इतकीच घाई झाली असेल तर तुम्ही खाली उतरा आणि दुसरी रिक्षा पकडून निघून जा, पण मी आता पुढे जाणार नाही, कारण मला माहीत आहे की मी जर पुढे गेलो तर ते लोक मला पकडतील आणि माझ्याकडून काही ना काही पैसे काढून घेतील आणि आता माझ्याकडे पैसेही नाहीत.
आता मात्र कलेक्टर साहेब विचारात पडतात आणि मग शांतपणे ते ऑटोवाल्याला आपल्याजवळ बोलवतात आणि त्याला समजावून सांगतात की बघा, तुम्ही काळजी करू नका, त्यांना विचारण्याचा तुमचा पूर्ण अधिकार आहे. तुम्ही त्यांना बोलू शकता की साहेब, मी काहीच केलेलं नाही, तर तुम्ही पैसे कसं घेत आहात आणि ते पोलीस तुमच्याकडून उगाचच पैसे का घेणार? तुम्ही चोरी करून थोडी पैसे कमावत आहात आणि तुमच्याकडे तर सर्व कागदपत्रे क्लिअर आहेत, मग तुम्ही का घाबरतात? तेव्हा तो ऑटोरिक्षावाला कलेक्टर साहेबांना सांगतो की साहेब, काल मी गाडीची साफसफाई करत होतो आणि साफसफाई करण्याच्या दरम्यान मी गाडीची कागदपत्र बाहेर काढली होती आणि ती कागदपत्र मी घरीच विसरलो आहे आणि जर मी आता तेथे गेलो तर ते लोक कागदपत्र माझ्याकडून मागतील आणि मी जर त्यांना सांगितले की कागदपत्रे घरी राहिली आहेत तर ते कोणत्याही बहाण्याने माझं चलन कापणार, त्यामुळे मला आता तेथे जायचं नाही. तेव्हा कलेक्टर साहेब त्यांना सांगतात की बरं, एक गोष्ट सांगा, ही तुमची गाडी तुमच्या नावावर तर आहे ना? तेव्हा तो ऑटोरिक्षावाला म्हणतो की हो साहेब, मी खरं बोलतो आहे, गाडी माझ्या नावावर आहे आणि आता कुठे एक वर्ष झालं आहे मला ही गाडी घेऊन, अजूनही मी या गाडीचे हप्ते भरत आहे आणि सगळं काही ओके आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, पण तरीही हे लोक अजिबात सोडत नाहीत पैसे घेतल्याशिवाय. तेव्हा कलेक्टर साहेब त्या ऑटोरिक्षावाल्याला म्हणतात की ठीक आहे, मी गाडीच्या मागे बसलेलो आहे, मला तेथे घेऊन चला, मला हे बघायचं आहे की हे लोक तुमच्याकडून पैसे कसे मागतात. आता तो ऑटोरिक्षावालाही मजबूर होऊन त्यांना पुन्हा एकदा सांगतो की ठीक आहे साहेब, पण त्यांनी जर का काही पैसे मागितले तर ते सर्व पैसे मी देणार नाही, तुम्हाला द्यावे लागतील. तेव्हा कलेक्टर साहेब म्हणतात की ठीक आहे, मी सर्व पैसे देईन. दोघेही ऑटोरिक्षात बसून त्या पोलीस चौकीपर्यंत जातात. बॅरियरपर्यंत पोहोचताच तीन चार हवालदार त्यांच्यासमोर येऊन उभे राहतात आणि त्यांची ऑटोरिक्षा थांबवतात आणि बाजूला घ्यायला लाव सांगतात. आता तो ऑटोरिक्षावाला त्याची गाडी साईडला लावतो. तेव्हा तेथे एक पोलीस कॉन्स्टेबल येतो आणि म्हणतो की गाडीचे कागदपत्र दाखवा. तेव्हा तो ऑटोरिक्षावाला म्हणतो की साहेब, माझ्याकडे गाडीची सर्व कागदपत्रे ओके आहेत, पण एकच प्रॉब्लेम आहे की ते चुकून माझ्याकडून घरी राहिले आहेत. रोज माझ्यासोबतच असतात, पण आज चुकून कागदपत्र घरी विसरलो. मी पुन्हा कधी या रस्त्याला आलो तर तुम्हाला दाखवीन. तेव्हा पोलीस त्याच्या मोबाईलमध्ये काही चेक करतात आणि चेक करून झाल्यावर म्हणतात की तुमच्या गाडीचं पोल्युशन कार्ड नाही आणि तुमच्या गाडीचा इन्शुरन्ससुद्धा फेल आहे, तुम्हाला चलन द्यावं लागेल. आता तो बिचारा ऑटोरिक्षावाला हात जोडून त्यांची माफी मागू लागतो आणि त्या पोलिसांना सांगतो की साहेब, प्लीज मला सोडा, माझ्याकडून चूक झाली आहे, मी कागदपत्रे आणून तुम्हाला दाखवून देईल, माझ्या संपूर्ण कागदपत्र ओके आहेत, त्यात कोणतीही कमी नाही. तेव्हा ते पोलीस त्याला म्हणतात की जर तुमची कागदपत्र ओके असेल तर ते आम्हाला दाखवा, नाहीतर तुम्हाला चलन द्यावं लागेल किंवा तुम्हाला चलन काढायचं नसेल तर आम्हाला एक हजार रुपये द्या.
आम्ही तुमचं चलन कापणार नाही आणि तुम्हाला सोडूनही देणार, तुमचा जास्त पैसा खर्चही होणार नाही. आता मात्र तो ऑटोरिक्षावाला रडू लागतो आणि म्हणतो की साहेब, आता कुठे मी घरातून बाहेर निघालो आहे कमावण्यासाठी, आता माझी कुठे दिवसाची सुरुवात झाली आहे, फक्त शंभर रुपये कमावले आहेत, तर मी तुम्हाला एक हजार रुपये कुठून आणून देणार आणि यात माझी काहीही चूक नाही, तर मी तुम्हाला पैसे का म्हणून देऊ. आता ते पोलीस ते ऑटो रिक्षावाल्याला धमकी देऊ लागतात, त्याला शिवीगाळ करू लागतात आणि पोलीस त्याला म्हणतात की तुमची चुकी झाली आहे, तुम्ही कागदपत्रे दाखवत नाही आहात आणि वर आमच्याशी उलट बोलत आहात. आता हे सर्व ऑटो रिक्षामध्ये बसलेले कलेक्टर साहेब गुपचूप सगळं ऐकत होते आणि समोरचं दृश्य पाहत होते, पण ते काहीच बोलत नव्हते. पण जेव्हा तो पोलीस ऑटो रिक्षावाल्याला दोन तीन थप्पड मारतो, शिवीगाळ करू लागतो, तेव्हा कलेक्टर साहेब त्या पोलीसवाल्याला विचारतात की साहेब, मला एक गोष्ट सांगा, तुमची ड्युटी येथे कोणी लावली आहे आणि तुम्हाला हे चलन कापण्याचा अधिकार कोणी दिला आहे? कारण चलन काढण्याचा अधिकार तर फक्त ट्रॅफिक पोलिसांना असतो, तुम्हाला कोणी सांगितले ते चलन कापण्यासाठी? आता ते पोलीस आधीच त्या ऑटोरिक्षावाल्यावर रागराग करत होते आणि त्यांचं डोकं आधीच खराब झालं होतं. त्याला वाटलं की हा कोणी साधारण माणूस आहे जो गावातून शहराकडे काही कामानिमित्त जात असेल. हाच विचार करून त्या पोलिसांनी कलेक्टर साहेबांची कॉलर पकडली आणि मागच्या सीटवरून त्यांना खेचत बाहेर काढलं आणि त्यानंतर त्यांना धमकी देऊ लागले आणि म्हणाले की तुमचा काय संबंध मध्ये बोलण्याचा, तुम्हाला जिथे जायचं आहे तेथे तुम्ही जा आणि तुमचं काम करा, आमच्या कामात दखल देऊ नका, मी याच्याशी बोलत आहे, मध्ये बोलण्याची तुम्हाला गरज काय आहे? ते कलेक्टर साहेब म्हणतात की जर तुम्हाला युनिफॉर्म मिळाला आहे तर याचा अर्थ असा नाही की तुमची काहीही मनमानी कराल, तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे कोणालाही मारणार, कोणालाही शिवीगाळ करणार, कोणाकडूनही पैसे वसूल करणार. आता या सर्व गोष्टी ऐकून त्या पोलिसाला खूपच जास्त राग येतो आणि ते कलेक्टर साहेबांना अटक करतात आणि म्हणतात की आता तुम्हाला पोलीस ठाण्यात घेऊन जाणार आणि तेथेच समजावून सांगणार की या युनिफॉर्मचा अर्थ काय असतो. आता कलेक्टर साहेब म्हणतात की ठीक आहे, चला, मी पण तुमच्यासोबत यायला तयार आहे, मी पण बघतो की तेथे जाऊन तुम्ही मला काय समज देणार, मला सुद्धा हेच बघायचं आहे. आता ते पोलीस त्या ऑटो चालकाला आणि कलेक्टर साहेबांना दोघांनाही अटक करतात आणि अटक करून सरळ पोलीस ठाण्यात घेऊन जातात.
पण कलेक्टर साहेब पोलीस स्टेशनमध्ये पोहोचताच एक हवालदार त्या कलेक्टर साहेबांना ओळखतो आणि पटकन त्यांच्याजवळ जाऊन त्यांना सॅल्यूट मारतो आणि म्हणतो की साहेब, तुम्ही इथे कसे काय आलात आणि हे तुमच्यासोबत काय काय होत आहे, तुम्हाला कोणी अटक केली? तेव्हा कलेक्टर साहेब त्यांना सांगतात की अहो नाही नाही, काही हरकत नाही, थोडा गैरसमज झाला आहे, थोड्याच वेळात संपूर्ण गैरसमज दूर होईल. आता ते हवालदार साहेब सॅल्यूट मारून बाजूला होतात आणि हे सर्व पाहून ते पोलीस इन्स्पेक्टर हैराण होतात की आमच्याच पोलीस ठाण्यातील हवालदार या माणसाला सॅल्यूट का करत आहे आणि त्या माणसाला साहेब का बोलत आहे आणि त्यांना असं का विचारलं की त्यांना कोणी अटक केली. त्यावेळेस त्याला काही समजले नाही की त्याच्यासमोर हे नक्की सगळं काय होतं आणि त्या ऑटोरिक्षावाल्यालाही काही समजत नाही की हे सगळं काय चाललं आहे. तेव्हाच कलेक्टर साहेब त्या पोलीस ठाण्यातील जितकेही पोलीस होते सगळ्यांना एका जागेवर बोलवतात आणि सगळ्या पोलिसांना विचारतात की तुम्ही तुमच्या शहरात अशा पद्धतीने काम करत असाल तर मला सांगा, इथल्या लोकांची पोलिसांकडून काय अपेक्षा असेल आणि कदाचित तुमच्यासारख्या पोलिसांमुळे संपूर्ण पोलीस दलाचे नाव बदनाम झाले आहे. या रिक्षावाल्यांचा काहीही दोष नव्हता, पण तरीही तुम्ही त्याला हजार रुपये मागत होतात. त्याने दिवसभर मेहनत केली तरी हजार रुपये कमवता येतील की नाही हेही त्याला माहीत नाही, परंतु काहीही न करता तुम्ही त्याला एका क्षणात हजार रुपये काढण्यास भाग पाडता आणि स्वतःचे खिसे भरता. ड्युटीवर असताना तुम्हाला हे शिकवलं आहे का? कलेक्टर साहेब हवालदाराला सांगतात की मी या रिक्षा चालकासोबत बसलो नसतो किंवा मी जर या पोस्टवर नसतो आणि जर मला हे सर्व माहीत नसते तर तुम्ही लोकांनी मलाही या प्रकरणात अडकवून तुरुंगात टाकले असते तर माझे आयुष्य उद्ध्वस्त झाले असते आणि कोणास ठाऊक तुम्ही लोकांनी हे सर्व किती लोकांसोबत केले आहे. आता मात्र त्या पोलीस ठाण्यात एकच गोंधळ उडाला होता. सगळ्यांची खूप चौकशी होत होती, सगळ्यांवर कारवाई केली जाते. दोन तीन दिवस सर्व पोलीस कर्मचारी टेन्शनमध्ये असतात आणि सर्व पोलिसांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले असते. पण हळूहळू कारवाई पुढे सरकते आणि नंतर पोलीस कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी गैरवर्तन केल्याचा निष्कर्ष निघतो. त्याला नोकरीवरून काढून टाकण्यात येते, निलंबन करण्यात येते. त्या पोलिसाला त्याच्या कृत्याची शिक्षा मिळते. आता तो पोलीस कर्मचारी आपल्या घरी बसून त्याच्या शेजारी, त्यांचे मित्र, नातेवाईक यांच्याकडून खूप टोमणे ऐकतो. आता तो पोलीस कर्मचारी आयुष्यभर पैसे कमावणार नाही आणि असेच आयुष्य जगेल. त्याला त्याच्या कृत्यांची शिक्षा मिळते. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन कथेसह.